एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्री धैर्यशील दादा माने यांच्या प्रचारार्थ आज इस्लामपूर येथील विशालनगर, विनायक नगर, शास्त्रीनगर येथे घरोघरी जाऊन प्रचार. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक तीस. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्री धैर्यशील दादा माने यांच्या प्रचारार्थ आज इस्लामपूर येथील विशालनगर, विनायकनगर, शास्त्रीनगर येथे घरोघरी जाऊन प्रचार केला व मोठ्या मताधिक्याने खासदार धैर्यशील मानेंना परत निवडून आणण्याचा निर्धार केला. यावेळी सांगली जिल्हा भाजपा उपाध्यक्ष आशा पवार, शहर महिला आघाडी अध्यक्ष सुनीता काळे, भाजपा अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष अल्ताफ तहसीलदार, मयूर कदम, रणधीर जाधव, भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष संदीपराज पवार, अश्विनी पाटील, योगेश यमगर उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.